3 दिवसांपूर्वी मयत झालेल्या मुलाचा पुरलेला मृतदेह पोलिसांनी काढला बाहेर. गोंदेगाव शिवारातील घटना. जालना तालुक्यातील देऊळगाव राजा रोडवर असलेल्या गोंदेगाव शिवारामध्ये आर्यन भातसोडे या 11 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याने त्याचा दफनविधी परस्पर करण्यात आला होता. सदरील घटना 30 मार्च रोजी घडली असून आज मयत मुलाच्या आईने आपल्या मुलाचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केल्याने पुरलेल्या त्या मुलाचा मृतदेह तहसीलदार, आरोग्य विभागाचे अधिकारी तसेच पोलिसांच्या समक्ष बाहेर काढण्यात आलाय. जालन्यातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये त्याचं शवविच्छेदन करण्यात येणार आहे. सदरील घटना अकस्मात आहे की घातपात आहे हे आता शवविच्छेदनाच्या अहवालानंतर तसेच पोलीस तपासात समोर येईल. आर्यन भातसोडे यास 2 ते 3 दिवसांपूर्वी वडील रावसाहेब भातसोडे हे माळेगाव इथे घेऊन आले होते. त्यानंतर 30 मार्च रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास सिंधुबाई भातसोडे यांच्या मेहुण्याने आर्यन याचा अपघात झाला असून तुम्ही तात्काळ माळेगाव इथे या असा फोनवरून निरोप दिला होता. मुलासोबत असं झाल्याचं माहिती होताच त्या तात्काळ मालेगाव इथे गेल्या होत्या. तेव्हा आर्यन याचा मृतदेह त्यांना दाखवण्यात आला. तेव्हा त्याच्या गळ्याभोवती खुणा आणि अंगावरील शिरा निळा पडल्या असल्याचं आईला व नातेवाईक यांना आढळून आले होते. यानंतर पोलिसात तक्रार न करता त्याच दिवशी रात्री मुलाला गावातील स्मशानभूमीत दफन करून त्याचे अंत्यसंस्कार उरकण्यात आले होते. मात्र आर्यन यांची आई सिंधुबाई यांना संशय आला की त्यांच्या मुलाचा घातपात झाला असावा. त्यामुळे त्यांनी रात्री उशिरा तालुका जालना पोलीस ठाण्यात धाव घेतली व घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगितला. यावेळी पोलिसांनी तात्काळ याची ॲक्शन घेत जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे फॉरेन्सिक व्हॅनसह माळेगावात दाखल झाले. दफन केलेला मृतदेह बाहेर काढण्यासाठी न्यायालयाकडे पोलिसांनी परवानगी घेण्यात आली असून त्यानंतर हा मृतदेह बाहेर काढण्यात आला असल्याची माहिती तालुका जालना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे यांनी दिली आहे. Bureau report, Tej Marathi news.
हां सर, काय घटना घडली होती?
दिनांक 30 तारखेमध्ये एक मुलाने अंत्यविधी करण्यात आलेला होता. सदर अंत्यविधीमध्ये त्याची आई व वडील असे दोघां व नातेवाईक सर्वजण हजर असतावेळेस अंत्यविधी करण्यात आलेला होता. काल रोजी येऊन त्याच्या आईने एक संशय व्यक्त केला की सदर प्रकरणामध्ये काही घातपात झाल्याचा संशय त्यांना वाटलेला होता. त्या अनुषंगाने मग आज रोजी सदरचं प्रेत हे दफन केलेलं असता वेळेस अंत्यविधी केलेला होता. तर ते आपण तालुका दंडाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वैद्यकीय अधिकारी यांना स्पॉटवर बोलून आपण ते प्रेत बाहेर काढून त्याच्यावर PM करण्यात आलेलं आहे.
मुलाचं नाव काय आहे सर?
आर्यन.
सर, याच्यामध्ये आरोपी अटक केले का?
आरोपी सध्या हे अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला आहे. अकस्मात मृत्यूच्या तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल.
काय नाव सर मुलाचं?
आर्यन, आर्यन भातसोडे.